कल्याणातील एमिल फार्मा कंपनी तर्फे जागतिक मधुमेह हो दिवस साजरा करण्यात आला यामध्ये कल्याण डोंबिवली चेंबूर येथून डॉक्टर उपस्थित होते सर्व डॉक्टरांनी मधुमेह रुग्णांसाठी वेगवेगळी उपचार पद्धती सांगितली तसेच बाजारात मधुमेहावर वेगवेगळे औषध उपलब्ध आहेत पण या सर्व औषधांनी आजार बरा होतो असं नाही आज भारतामध्ये भरपूर प्रमाणात मधुमेहाचे रुग्ण आढळतात त्यासाठी एमिल फार्मा कंपनीने बीजीआर थर्टी या गोळ्या मधुमेही रुग्णांसाठी उपलब्ध केले आहेत बीजीआर म्हणजे ब्लड ग्लुकोज रेग्युलेटर असे या गोळीचे नाव आहे दोन गोळ्या दोन वेळा जेवणाच्या अगोदर घेतल्याने मधुमेह बरा होतो तसेच होणारे दुष्परिणामही होत अशी माहिती उपस्थित डॉक्टरांनी दिली याबरोबरच या कार्यक्रमाचे आयोजन कल्याण मधील यांनी सनई हॉल इथे केले होते या कार्यक्रमाला आमदार नरेंद्र पवार शुभांगी भातखंडे डॉक्टर विनय वेलणकर उपस्थित होते तसेच मोठ्या संख्येने नागरिकांची आणि डॉक्टरांची उपस्थितीही दिसून आली ब्युरो रिपोर्ट इंडिया टीव्ही न्यूज सात ते आठ रुग्णांमागे एक रुग्ण हा डायबिटीजचा असेल असं साधारणतः शास्त्रज्ञांचा निष्कर्ष आहे आणि मग ह्या समाजा ह्या संबद्दल सम समाजामध्ये जागृती निर्माण व्हावी म्हणून आजच्या दिवसाचा कार्यक्रम आणि हे करताना केवळ औषधं घेणं हे न करता आपली संपूर्ण लाईफस्टाईल कशी बदलली पाहिजे हे सांगण्याचं आजच्या व्याख्यानाचं मुख्य प्रयोजन होतं अगदी सकाळी लवकर उठण्यापासून नित्य व्यायाम खाण्यापिण्याचे पदार्थ काय असले पाहिजे त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे गोळी कुठली घेतली याच्यापेक्षा व्याधी होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे हे करणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने आजचा हा कार्यक्रम होता आणि या दुष्कानी जी काही माहिती आहे ती सगळ्या इट इज बिंग सेलिब्रेटेड अक्रॉस द वर्ल्ड अँड एमिल फार्मास्युटिकल्स टेकिंग द लिगसी ऑफ आयुर्वेदा आहे in continuation with that we have introduced one of the unique product from house of emil pharmaceuticals under the brand name bj34 in tablet form it's a product of research product of csir and technology transferred to our company bja 34 is a dpp4 inhibitor first time internationally any ayurvedic company have launched we are the pioneer we are the first globally and uh, it actually helps to manage the blood sugar level very effectively by secreting by releasing and producing the insulin in adequate quantity and uh, good controlled uh, fasting blood sugar level but they are uncontrolled PPBS post-prandial blood sugar level so we have incorporated methi which offers galactomannan that helps to slow down the carbohydrate absorption from GI tract so all of a sudden blood sugar will launch also and post-prandial blood sugar will be absolutely maintained and there is chances of revival and repair of beta islets of langaran by strengthening its functional capacity and we have incorporated mangist ingredient which actually helps as an antioxidant. Antioxidant 9 times more action as an antioxidant as compared to standard one that is ascorbic acid and VGR 34 acting on cardiac protection and it's the kind of DPP 4 inhibitor actually in fact we, will, we should call it as glyptins. In 2006 from allopathic segment glyptins have been launched, Cetaglyptins, helda, held Hildaglyptins and hexagliptins. दोज आर कॉस्टिंग फ्रॉम स्टँडर्ड फार्मासुटिकल नाव दाईज फॅक्टर पार्ट इज कन्सर्न फॉर्टी फाय रुपीज पर टॅबलेट वेल वीज थर्टी फोर वी आर ऑफरिंग जस्ट फाईव्ह रुपीज पर टॅबलेट मॅक्झिमम कॉस्ट विल बी ओनली ट्वेंटी रुपीज पर डे सो कॉस्ट इफेक्टिव्ह ऑल्सो एज फार एज हेल्थ इफेक्टिव्ह ऑल्सो सो वी आर ॲक्च्युली टेकन केअर केरिंग द पीपल एज फार डायबिटीज पार्ट इज अदर प्रोडक्ट्स आर ऑल्सो कन्सर्न वीज थर्टी फॉर वन ऑफ द युनिक प्रोडक्ट येल इंडिया कंपनी या कंपनीकडून आज आपल्या देशात नंबर वन प्रोडक्ट असा एक लॉन्च केलेला आहे आणि आज आजच्या तारखेला इंडियामध्ये नंबर वन प्रोडक्ट म्हणून बीजा थर्टी फोर हा एक घोषित केलेला आहे त्याच्या आज आम्ही वर्ल्ड डायबिटीज डे म्हणून सेलिब्रेशन करताना बीजा तर्फे आम्ही आणि एम एलतर्फे आम्ही आ वर्ल्ड डायबिटीज डे आज इकडे सेलिब्रेशन केलेलं आहे इथे जमलेले शंभर ते दीडशे डॉक्टर्स डोंबिलीपासून कल्याण उल्हासनगर अंबरनाथ आणि बदलापूर इथं आम्ही यांना ऑर्गनाईज केलं इथं आले सर्वांनी इकडे आल्यान बी जी आर थर्टी फोरचं काय महत्त्व आहे डायबेटीजचं काय महत्व आहे हे महत्त्व आम्ही एम एल कंपनीकडनं त्यांना आठवलं आणि त्यामुळे सर्वांचा एक इथं प्रतिसाद हा चांगला भेटला बी जी आर माहिती द्या काय बी जी थर्टी फोर टॅबलेट एक सी एस आरची ची गव्हर्नमेंट लॅब आहे इंडियाची नंबर वन लॅब त्या लॅबमधून सिक्स कंटेन्स याच्यात आहे त्या सिक्स कंटेन्टमधून आम्ही थर्टी फोर फायट ऑफ कॉन्स्ट्रेट एक्स्ट्रॅक्ट फॉर्ममधून काढले आहेत त्यामुळे आम्ही बिचा थर्टी फोर नाव हे ठेवलेलं आहे तर बीजा थर्टी फोर हा इंडियात नंबर वन प्रोडक्ट हा आयुर्वेदिक सेक्टरमध्ये आजच्या तारखेला एक अवार्ड म्हणून नंबर वन घोष नरेंद्र मोदी साहेब यांनी ते आम्हाला दिलेलं आहे त्यामुळे लोकांना विश्वास येईल ते त्याच्यासाठी आपण काय करणार आहे याच प्रोडक्टवर तर हा जो प्रोडक्ट आमचा आहे बीचा थर्टी फोर तर टू बी डी बिफोर मेजरमेंट एक घेतल्यानंतर एक ट्वेंटी फाय डेजचा एक हंड्रेड टॅबलेटचा डब्बा आहे आणि ट्वेंटी फाय डेज हा एक डब्बा जाणार आहे एक डोस त्याच्या तर विदिन टेन टू फिफ्टीन डेजमध्ये ब्लड शुगर इमिजिएटली डाऊन करता येईल अँड प्रोटेक्टिव्ह आहे कार्डिओ प्रोटेक्टिव्ह आहे इतका प्रमाण याचा वाढत चालला आहे आपल्या देशामध्ये तर प्रत्येक माणूस हा कुठे ना कुठे डायबिटीजने त्रासला आणि प्रत्येक घरात बघितलं एक ना दोन पेशंट आपल्याला सापडतात डायबिटीस तर आम्ही जे बी जे आर थर्टी फोर म्हणून नावा जो प्रोडक्ट लाँच केलेला आहे हा पेशंटला ब्लड शुगर लेवलच कंट्रोलमध्ये घेऊन येणार नाही त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या होणारे दुष्परिणाम जे असतात डायबिटीजमध्ये सुद्धा अंडर कंट्रोल राहते कारण मार्केटमध्ये ॲलोपॅथिक सेगमेंटमधनं ज्या मेडिसिन्स आहेत ते फक्त ब्लड शुगर लेवल हा पार्टच कंट्रोल करतात त्याच्यामुळे होणारे लॉंग टर्ममध्ये जे दुष्परिणाम होतात जास्त वेळ अंगावरती आजार काढलेला दुष्परिणाम होतात ते कंट्रोलमध्ये करत नाही बी जे आर थर्टी फोर डॉट नॉर्म म्हणजे दुष्परिणामसुद्धा कंट्रोलमध्ये आणतं आणि ब्लड शुगर लेवलसुद्धा नॉर्मलाईज करतं नॉर्मलवरती घेऊन येतं ह्याच्यामध्ये सहा इन्ग्रेडियंट्स आहेत त्याच्यामध्ये चौतीस इतर फायटोकॉन्स ज्याला प्लांट डिरायव्ड एक्स्ट्रॅक्ट म्हणतात त्याचे आणखीन चौतीस जे जडीबुटी आहेत त्याचे गुणधर्मसुद्धा याच्यामध्ये आहेत म्हणून ह्याचं नाव आम्ही बी जी आर थर्टी फोरला ठेवलं बी जी आर म्हणजे ब्लड ग्लुकोज रेग्युलेटर आणि थर्टी फोर म्हणजे थर्टी फोर फायटोकेमिकल कंपाऊंड्स किंवा फायटो न्यूट्रिएंट्स फायटो कॉन्स्ट्युएंट्स जे डिराईव्ह केलेलं सहा हाऊसमधून त्याच्यात साईड इफेक्ट्स काहीच नाही आहे त्याच्या साईड इफेक्ट्स नाही आहेत बिलकुल नाही इव्हन पेशंटला साईड बेनिफिट्स मिळतील म्हणजे पेशंटचं जे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते पूर्णपणे कंट्रोलमध्ये केलं जाईल पेशंटची क्वालिटी ऑफ लाइफ पेशंटला म्हणजे एक फिलिंग ऑफ वेलबिंग डेव्हलप होणार त्यांना असं वाटेल नाही आता जो थकवा वगैरे पार्ट होता तो बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येणार पेशंटचा पेशंटचा ब्लड शुगर कंट्रोलमध्ये येणं आणि सरासरी जी ॲव्हरेज म्हणतो आपण त्याला एच बी ए वन सी जे तीन महिन्याची ॲव्हरेज रिडिंग देते तीसुद्धा कंट्रोलमध्ये दे येणार जर का पेशंटने व्यवस्थित आता डोस फॉलो केला तर डोस आहे दोन टॅबलेट दिवसातून दोन वेळा जेवणाच्या एक्झॅक्टली अर्धा तास अगोदर जर का त्यांचा जेवणाच्या नंतरचा ब्लड शुगर दोनशेच्या वरती असेल तर जे लोक इन्सुलिन्स घेतात त्यांच्यासाठी ॲक्च्युली आम्ही टाईप टू डायबिटीज मेलॅटससाठीच हे रेकमेंड करतो आहे ज्याला म्हणजे ओ एच जीजवरती कंट्रोल केलेलं टॅबलेट्सवरती पण तरीही बऱ्याचशे पेशंट्सनी जे इन्सुलिन घेत होते त्यांनीसुद्धा हे प्रोडक्ट ट्राय केलेलं आहे आणि मी तुम्हाला एवढं गॅरंटीनं सांगतो की दोन ते तीन महिन्यामध्ये त्यांचा इन्सुलिन बंद झालेला आहे म्हणजे हे मी स्वतःहून असं अतिशय म्हणून बोलत नाही पण लोकांचे हे डॉक्टर्सकडनं फीडबॅक आहेत काही पर्सनल लोकांचे फीडबॅक हे ओळखीचे आहेत किंवा नातेवाईक म्हण आहेत आमचे त्या लोकांनी पण हे फीडबॅक दिलेलं आहे right. दोन ते तीन महिन्यात इन्सुलिन बऱ्यापैकी त्यांनी कमी करून बंद सुद्धा केलेलं आहे आणि सुद्धा ब्लड शुगर अंडर कंट्रोल आहे दॅट इज वाय वी आर टेकिंग द लिगसी ऑफ आयुर्वेदा आहे वी आर केअरिंग पीपल अँड वी ॲक्च्युली रिअल वी आर आम म्हणजे आम्ही याच्यासाठी प्रयत्न आमचे नेहमीच चालू असतात आमची जी आर एन डी युनिट आहे काही ना काही आमचे रिसर्च वगैरे याच्यावरती होत असतात नवीन नवीन अमेंडमेंट्स पण होतात पण बी थर्टी फोर इज वन ऑफ द युनिक प्रोडक्ट फ्रॉम एम एल फार्मास्युटी की रिसर्च टेक्नॉलॉजीजीजीजीजीज सी एस okay. आय uh, यांनी स्पेशली डॉक्टरांसाठी uh, इथे सनई कल्याण uh, सनई मंगल कार्यालयामध्ये जागतिक मधुमेह हो दिन हा साजरा करण्याचं ठरवलं होतं आणि यामध्ये आमचा मुख्य विषय होता बी जी आर थर्टी फोरला लाँच करण्याचा आणि बी जी आर थर्टी फोर जो आमचा लॉन्च झालेला आहे त्याला डॉक्टरांसमोर न्यायचं आणि त्याबद्दल डॉक्टरांमध्ये अवेअरनेस आणून त्यांना त्या प्रोडक्टबद्दल त्या त्या संपूर्ण डीपमध्ये नॉलेज देऊन त्यांनी त्यांच्या पेशंटवरती बी जी आर थर्टी फोरचा खूप चांगला उपयोग हो करावा हा आमचा या टीम साजरा करण्याच्या मागे उद्देश होता आणि बी जी आर थर्टी फोरबद्दल बोलायचं झाल्यास बी जी आर थर्टी फोर ब्लड ग्लुकोज रेग्युलेटर रेग्युलेटर थर्टी फोर हे थर्टी फोर फायटो कॉन्स्टिट्यूट्स आहेत जे आम्ही सहा बॉटनिकल हर्बपासून एक्स्ट्रॅक्ट केलेले आहेत त्या सहा बॉटनिकल हर्बमध्ये uh, स्वयंपाकघरातली जो दवाखाना म्हणतो त्या स्वयंपाकघरातलीच सर्व वस्तू आहेत त्या सहा याच्यामध्ये नंबर वन दारू हरिद्रा दुसरं भुजेसार दुसर तिसरं मेथी चौथं गुंग पाचवं गिलोय hmm. आणि सहावं मंचिष्ट या सहाही बॉटनिकल हर्बचा उपयोग करून त्यातील नॅच अँड फायटो कॉन्स्टिट्युअर्स आम्ही काढून त्याचं बी जी आर थर्टी फोरमध्ये एक बेस्ट प्रोडक्ट मार्केटमध्ये आणलेलं आहे की ज्याला आजपर्यंत आयुर्वेदिक सेक्टरमध्ये कोणीही कॉम्प्युटेटर नाही आहे आणि जी ॲलोपॅथी सेक्टर्समध्ये कॉम्पिटिटर आहेत ओ एच जीमध्ये सिटा सिटाग्लिप्टिन्स आणि जे न्यू जनरेशनचे अँटीडायबेटिक ड्रग्स आहेत त्यांचे खूप सारे साईड इफेक्ट्स आहेत जे बी जी आय थर्टी फोरमध्ये आपल्याला दिसायला नाही मिळणार बिकॉज हे आयुर्वेदिक व्यवसाय आणि नैसर्गिक तत्वांमध्ये असल्यामुळे ते आपल्या शरीरावरती कुठलाही एक साईड इफेक्ट करणार नाही त्याशिवाय आपल्याला साईड बेनिफिट देतील आणि साईड बेनिफिट्समध्ये ॲज अ कार्डिओ प्रोटेक्टिव्ह हृदयाला प्रिव्हेशन करणारं डेप्रो प्रोटेक्टिव्ह किडनींना या गोष्टींपासून वाजवणारं याचसोबत रेटिनो फोर्टी टू म्हणजे डोळ्यांना आपल्या डायबिटीजपासून किंवा मधुमेहापासून नियंत्रणात आणण्यासाठी तर असे सर्व साईड इफेक्ट्स बघून बी जे आय थर्टी फोरला डॉक्टरांचेंबरमध्ये किंवा डॉक्टर केदींमध्ये आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळेल याची आम्हाला नक्कीच खात्री आहे आणि थँक्स टू अवर ऑनरबल डायरेक्टर के के शर्मा सर ज्यांनी हा एक विशेष आणि एक अद्वितीय जो आपण प्रोडक्ट म्हणतो तो लॉन्च केला आहे आणि त्याला आमच्यापर्यंत पोहोचवला आहे की जो आम्ही संपूर्ण डॉक्टरांपर्यंत पोहोचवावा तर माझी अपेक्षा ही सर्वांना हीच आहे की सर्व डॉक्टरांनी फिजिओथी फोरला खूप चांगला सपोर्ट करावा आणि त्याबद्दल कुठलाही काही त्यांना क्वेश्चन असेल किंवा त्याबद्दल काही शंका असतील ते नक्कीच आम आमच्यापर्यंत येऊ द्यावे की त्यामध्ये आम्ही त्याला पुन्हा अपडेट करू शकू हो आणि ह्या प्रोडक्टला आपले माननीय पंतप्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीसुद्धा ॲप्रिसिएशन दिलेलं आहे त्यांनीसुद्धा त्यांच्या विधानसभेमध्ये या बी जी आर थर्टी फोरला प्रमोट केलेलं आहे आणि त्यांचं पण हेच म्हणणं आहे की बी जी आर थर्टी फोर हा आयुर्वेदिक आणि नैसर्गिक प्रोडक्ट आहे तर त्याला डायबिटीजसाठी आपण यूज केला